10 जानेवारी 2024, हो, हीच तारीख आहे ज्या तारखेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट दोघेही आतुरतेने वाट पाहत आणि संपूर्ण महाराष्ट्राचं पर्यायाने देशाचं लक्ष या तारखेकडे लागलेलं आहे. कारण की 10 जानेवारी 2024 या दिवशी 16 आमदारांचं भविष्य नेमकं काय असेल हे ठरणार आहे. खरं तर उद्या अपात्रतेच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होणार आहे. मात्र ते 16 आमदार अपात्र होतील की नाही हा उद्याचा भाग असेल. मात्र या आधीच शिवसेना गटामध्ये यावरती चर्चा ना उधाण आलेलं आहे. शिवसेना गटाच्या नगरसेविका नीलम ढवण यांनी यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. सांगाल, 10 जानेवारी हा दिवस शिवसैनिकांसाठी खूप वेगळा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. उद्या अपात्रतेचा निकाल आहे. हा निकाल नेमका कुठल्या बाजूने लागेल, काय कल असेल?
10 तारखेचं खरोखरच शिवसैनिक आणि सर्व जगाचं लक्ष लागलेलं आहे की काय पात्रतेसंदर्भात काय निकाल लागतोय. आता निकाल लावणं त्यांच्या न्यायाधीश म्हणून राहुल नार्वेकर साहेब यांच्या हाती आहे, परंतु त्यांनी वेळोवेळी दिवस वाढवून घेतलेत, दिवस पुढे ढकलून जसा वेळ काढता येईल तेवढा काढलेला आहे. परंतु कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी पुन्हा 10 तारीख त्यांनी घेतली होती. मागच्या वेळी एक तारीख होती, परंतु आता 10 तारीख घेतली. 10 तारीखला देखील आता ते न्यायाधीशाच्या पवित्रात असताना देखील आरोपींना जाऊन एक एक दोन दोन तास त्यांनी मीटिंग केलेल्या आहेत. याच्यावरनं चित्र दिसतंय जे काय करणार असतील ते. परंतु एक त्यावेळी एवढं तरी कळून जाईल लोकांना, लोकांच्या समोर लोकशाहीचा आणि लोकतंत्राचा कसा गैरवापर करतात ह्याचं उदाहरण आपल्याला उद्या समोर सगळ्यांच्या समोर येणार आहे. हे जर त्यांनी विरोधात काही केलं किंवा अजूनही वेळ काढला तर कोर्टामध्ये जाऊन कोर्टने जे काही निकाल देईल ते आम्हाला मान्य असेल. आणि हे जनतेच्या समोर आहेत की अपात्र ते आहेतच, परंतु हुकुमशाहीच्या जोरावर केंद्रातली आणि महाराष्ट्रातली राज्यातली सत्तेचा दुरुपयोग करून ह्या सगळ्या गोष्टी ते पुढे ढकलून किती दिवस पुढे नेणार? जी अपात्रता आहे त्यांनी केलेलं आहे सगळ्या गोष्टी, आणि या संदर्भात कोर्टाने देखील मागे सगळे पॉईंट दिलेले आहेत, फक्त डिक्लेअर केलेलं नाही आहे की ते अपात्र आहेत म्हणून. तर त्याचा निर्णय उद्या त्यांनी शाणे असतील तर चांगल्या पद्धतीने द्यावा, नसेल तर पुढच्या गोष्टी आम्हाला आहेतच.
16 आमदार अपात्र झाल्यानंतर जर सरकारला धोका निर्माण झाला, सरकार पडलं, तर येणाऱ्या अचानक झालेल्या निवडणुकीला शिवसेना तयार असेल का?
हो, नक्कीच. शिवसेना ही 24 तास काम करणारी आहे. शिवसैनिक हे आमच्या शाखा ह्या कायमच्या उघड्या असतात आणि त्या लोकांच्या सेवेसाठी असतात. असं नाही आहे की इलेक्शन आलं आणि दुकानं उघडी केली आहेत.
त्याच्यामुळे आमचा तो प्रश्न येतच नाही आहे. ज्या ज्यावेळी लागेल इलेक्शन ते लावतील त्या त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व शिवसैनिक त्या गोष्टीला सामोरं जायला तयार आहेत. त्यामुळे आम्ही तिथे कुठे आम्हाला भीतीच नाही आहे आणि ही भीती त्यांना वाटते आहे आणि म्हणूनच हे सगळे पराक्रम त्यांच्याकडून होत आहेत.
नक्कीच, जर हा निकाल विरोधात लागला तर शिवसेनेचं सुप्रीम कोर्टासाठीचा मार्ग मोकळा ठरेल का?
हो, नक्कीच. जर यांच्याकडून निर्णय आम्हाला मिळत नसेल, लोकशाहीने जर निर्णय मिळत नसेल, तर ते कोर्टाशिवाय आम्हाला पर्यायच नाही आहे. कोर्ट तरी आपली लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी कोर्ट जो डिसिजन देईल तो आम्हाला मान्य असेल.